रोज रोजच्या मसालेदार जेवणाने कंटाळा तर येतोच. मला पण असंच झालं. मग मी ट्राय केलं ही अगदी साधी व सोपी थाली. मसाला नसला तरी सर्वांना नक्की आवडेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी khobryachi chatni व त्यासोबत taaka chi kadi बनवली आहे. तर उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये एक अशी टिप सांगितली आहे ज्याच्या मदतीने ही रेसिपी खूप भन्नाट लागते.
सगळ्यात अगोदर 15 ते 20 हिरवी मिरची घेतलेली आहे, 4 सुके मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्ता 15-20 पानं, 1 चमचा तेल घालून हे भाजून घ्यायचं. छानपैकी भाजून घ्यायचं. आता हे छानपैकी भाजलेले आहेत, मिरच्याला डागं पडलेले म्हणजे छानसं भाजलं गेलं आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांडीमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी खोबरं, ओलं खोबरं घेतलेलं आहे. जे भाजून घेतलेलं होतं हिरवी मिरची, लाल मिरची, कढीपत्ता ते घालायचा. 15-20 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, भरपूर असं पुदिना, साधारण मी अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे. कोथिंबीर 1 वाटी घेतलेला आहे. आता हे सगळं वाटून घ्यायचं मिक्सरच्या भांडीमध्ये. तुम्ही खलबतमध्येही वाटून घेऊ शकता. खलबतमध्ये वाटल्यानंतर टेस्ट खूप छान लागतं. थोडंसं वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये ना अगदी थोडंसं हळद घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मी 2 लिंबाचे रस घातलेला आहे. तुम्ही हे लिंबाचा रस तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता ह्याला बारीकसं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं.
वाटून घेतल्यानंतर आणखी थोडं मी कोथिंबीर घातलं आहे वरून. आता ह्याला फोडणी देऊयात चटणीला. एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं, त्यामध्ये जिरे मोहरी घालायचं. हे कडल्यानंतर गॅस बंद करायचं. गॅस बंद केल्यानंतर जे आपण वाटण वाटलेलं आहे खोबऱ्याच्या चटणीचं ते घालायचं. अगदी थोडंसं सगळं परतून घ्यायचं. गॅस बंदच ठेवायचं. तुम्ही यावरती तडका वतू शकता, नाहीतर त्यामध्येच घालू शकता. आता तयार झालेली आहे khobryachi chatni, किंवा सगळं मिक्स ही chutney म्हणू शकता. खोबऱ्याची, पुदिना, कोथिंबीर. पुढच्या रेसिपीला वळूयात. पुढची रेसिपी आहे taaka chi kadi. त्यामध्ये मी 1.5 वाटी दही घेतलेला आहे. दही घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक 4 ते 5 हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना आणि लसूण, अद्रक आणि मीठ घालून हे वाटून घेतलेलं घातलं आहे. यामध्ये 2 चमचे हरभरा डाळीचं पीठ घातलं आहे. आता हे थोडंसं फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर मी यामध्ये 1.5 ग्लास असं पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता पाणी, तुम्हाला जितकं लागेल तितकं करू शकता. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे 2 चमचे. अगदी थोडंसं चिमूटभर हळद घातलेली आहे. यानंतर एका भांडीमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. 1 चमचा मोहरी घातलेला आहे. 1 चमचा जिरे घातलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. तुपामुळे खूप छान टेस्ट येते कढीला. शक्यतो तो तूपच वापरायचा. जिरे मोहरी घातल्यानंतर लसूण अद्रकचा पेस्ट घातलेला आहे, वाटून घेतलेला. अगदी जाड जाडसर वाटून घेतले. जाडसर वाटून घेतल्याने टेस्ट खूप छान येतात कढीला. कढीपत्ता घालायचा. अगदी थोडंसं लाल होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आता छानसं लाल झालेलं आहे लसूण अद्रक. आता यामध्ये 1 चमचा असं मी कढी घालून झाकून झाकून घेते. फोडणी एकदम कडक बसते ह्याला. तुम्ही कशा पद्धतीने कढी बनवता कमेंटमध्ये नक्की कळवा.
आता झालेली आहे कढी. आजची साधी सोपी थाळी बनवली आहे. khobryachi chatni आणि taaka chi kadi, ज्वारीची भाकर, कांदा, दही, चटणीसोबत दही खायला खूप छान येतं आणि वरून गरम गरमसं कढी प्यायला अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की करून बघा. रोज रोजच्या भाज्याला कंटाळा आला असेल, डाळीला कंटाळा आला असेल, हे साधी सोपी थाळी बनवली आहे. कमेंट करून नक्की सांगा मला कशी वाटली आजची साधी सोपी थाळी आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता तेही सांगा.